योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरात दरवर्षी एकवीस जूनला जागतिक योग दिन साजरा केला जातो. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जगभरात योगा दिवस साजरा केला जातो. जागतिक योग दिनानिमित्त अंबरनाथ येथे सुद्धा भाजपचे maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीने योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम बी केबिन रोडवरील स्वानंद हॉल येथे पार पडला. या कार्यक्रमात श्रीराम विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. योगाचार्य दिनेश सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विविध योगासनांचे प्रभावी प्रात्यक्षिक सादर केली. योगाभ्यासाचे शास्त्रशुद्ध प्रात्यक्षिक पाहून उपस्थित सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
इनहेल, एक्सहेल. आपका सारा ध्यान सांसों के ऊपर. लंबी सांस.
Hold. Relax and keep breathing. Hold, I said. Hold. Next, twisting asanas.
मरोड़ आसन जिसे कहते हैं मरोड़, शरीर को पूरी तरीके से मरोड़.
Next, twisting asanas.
मरोड़ आसन जिसे कहते हैं मरोड़, शरीर को पूरी तरीके से मरोड़ देना, ट्विस्टिंग.
तसेच यावेळी विद्यार्थ्यांना छत्री आणि शालेय साहित्य सुद्धा वाटप करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाचं महत्त्व जगाला पटवून दिलं आहे. तसेच योगा हे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. रोगराई, विकार, आजारपणाला दूर करण्यासाठी योगाच्या माध्यमातून शरीर तंदुरुस्त ठेवण्यात यावे यासाठी योगा करावा असे आवाहन गुलाबराव करंजुले पाटील यांनी केलं आहे.
आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त अंबरनाथमध्ये स्वानंद हॉल या ठिकाणी योगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. योगाची आवड लागावी म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं. योगाची प्रात्यक्षिक करण्यात आली आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, छत्र्या वाटण्यात आल्या. योग दिनाच्या या माझ्या बालगोपाळांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
याप्रसंगी भाजपचे maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, एबीसी चॅनलचे संचालक अनिल गायकवाड, अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष खानजी धल, रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, मंजू धल, कृष्णाबा सरोदिया तसेच सर्व विद्यार्थी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.